मारेन आणि पैसे कमी घेतो आमचे. जरा भवानीसाठी असं नाही.
सांग आधी किती देतो मला आधी. जेव्हा आलात ना तुम्ही तर या आजीकडनं घेऊन जावा.
ये वायरमन बघा. हे छान मासे.
आणि हे बांधवशी आहे नाही
बोटी जातात पण मासोच नाही.
मासे नाही, हे शिंगटा सगळे आणले नाही भरपूर. किती मासे मारले तू बघितले नसतील ना, एवढे साफ केले, कळलं काय?
हा.
हां,
ते खोल अशी करतात.
ते आता खवलं काढतोय, नाहीतर ती मग खाताना प्रॉब्लेम होता.
हा.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थात Rajapuri Sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर माझ्यासोबत आहेत ना इकडे योगेश आहे, इकडे ओमकार भाई आहे आपला, आणि ओमकारची गाडी घेऊन आम्ही चाललोय ते म्हणजे नाट्यात फिश मार्केटला, जे की आमच्या गावापासून खूप जवळ आहे, एक 7-8 किलोमीटर अंतरावर आहे. आणि खूप जणांना माहीत पण असेल नाटे फिश मार्केट, कारण खूप सारी मच्छीमारी तिकडे होते आणि त्या बांद्रात खूप सारे मासे येतात संध्याकाळचे वगैरे, लिलाव वगैरे होतो तिकडे, आणि खूप मोठं आहे असं मच्छी मार्केट. आणि आपण जाणार आहे ते लोकल बसतात तिकडे मच्छीवाल्यांना, तिकडे जाणार आहेत. आणि एकदम फ्रेश मासे असतात सगळे, जे तुम्हाला पाहिजे. सुरमई, तांबोशी असते, पालू असतो, त्यानंतर मोठे मोठे मासे पण चांगले असतात, त्यानंतर सुकी मच्छी पण असते. तर आपल्याला घ्यायची थोडी सुकी मच्छी घ्यायची आहे, आणि बाकीचे मासे आहेत ना ते पण जरा घ्यायचे आहेत थोडे मोठे, कारण आपला प्लॅन चालला थोडं फॉईल पेपरमध्ये वगैरे त्यांना चांगलं रॅप करून भाजायचे आहेत त्याच्यासाठी. तर आता आपण जाऊया तिकडे आणि तुम्हाला दाखवतो मच्छी मार्केट आमच्या इकडचं कसं आहे ते. तर व्हिडिओ एन्जॉय करा आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मागच्या वेळी आहे ना आमचा प्लॅन झाला होता, कुठे आपण गेलो रे, खिद्रापूरला एकदा गेलो, आणि कुठे पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, आणि कुठे गेलेलो अजून कुठेतरी गेलेलो, बाळूमामा, ते सर्व आम्ही करून आलेलो.
चित्र. बरोबर.
आणि ते बाळूमामाला आम्ही गेलो, तिकडून रात्री येतानाचा एकदम भन्नाट किस्सा आहे, तो नंतर निवांत केव्हा तरी आम्ही सांगू, है ना रे.
हा.
जाम भारी हीच गाडी होती, आम्ही तिघ जण, आमचा सिद्धू एक होता एक्स्ट्रा, आणि सिद्धूच गाडी चालवत होता ना.
चौ. हा, सिद्धू पकडला. सिद्धूच गाडी चालवत.
आणि जाम असा रात्रीचा सीन येताना झालेला फोंड्या घाटात, फुल काय सांगू शकत नाही, कदाचित कोइन्सिडन्स पण असेल, पण मजा आली पण ना रे तेव्हा.
हम्म.
रात्री 12 वाजता वगैरे आम्ही आलेलो इकडे गावाला. तर आता आपण आलो इकडे भालावलीत, आणि भालावलीतून जायचं आहे नाट्यात. तर मित्रांनो आपण आता आलोय नाट्यामध्ये, आणि मच्छी मार्केट इकडेच थोडंसं जवळ. इकडे मटण पण मिळतं, मच्छी पण मिळते, चिकन पण, जे तुम्हाला काय पाहिजे ना ते मिळतं. आणि थोडंसं बऱ्यापैकी चांगली बाजारपेठ आहे, आमच्या गावापासून जवळची बाजारपेठ चांगली म्हटली तर इकडेच आहे नाट्यात. तरी भाईची एक्स्टर गाडी, एक्स्टरच आहे ना ही, ह्युंडाईची, हल्लीच घेतलं ना,
एक्स्ट्रा. आलेच घेतला नाही, 4-5 4 महिने झाले असतील ना.
4 महिने झाले.
नाही, 4 महिने झाले ना.
होय 4 महिने झाले, डिसेंबरला की जानेवारीत घेतलीस ना, बरोबर.
होय.
चांगली आहे गाडी एकदम टकाटक. चल तर इकडे मच्छी मार्केट आहे.
ती कसली बळायची आहे.
हा भलेचे.
आणि तिकडे आहेत ना ताजे मासे पण मिळतात.
ताजेच. हा.
हे काय आहे, बांगडे आहेत
हे बांगरे.
शूटिंग उतरू नका रे शूटिंग का उतरू बापा बापा
फाडलेले. हा होय, तुला नाही घेत, नाही तू घाबरू नको, तुला नाही घेणार व्हिडिओ.
बाबा घाबरूलाच लागते रे राजा.
म्हणजे देता घे पाहिजे असले मोठे पण आहेत, 100 वाटा लावून देणार.
कसे ते
आणि मोठे पण आहेत.
थांब जरा, मी सांगतो तुला.
हे बा ऐकला.
हे कसले आहेत मासे?
हे छान मासे
आणि हे बांधवशी आहे नाही,
भानुशी.
ते कसे आहे भाभी?
चांगलं आहे ते, ताजे आहे ते.
हा भानुशी 350.
350 रुपये.
300ला नेवा जावा. तू काय बोलतास?
हे शिंगटे आहेत, ते गोबरे आहेत ग्रुपवर कोकारे छोटी.
हो बाय, हे सगळं 100 वाट.
थांब घेतो, मला घ्यायचं जरा थांब.
हा.
कोळंबी पण आहे. हा कसा आहे वाटा? काळबोंडी आहेत नाही हे? तुझ्याकडे काय ना मासे? बांगडे आहेत फक्त,
मासे नाही बोटी फिरताय फिरताय मासे बोटी जातात पण मासोच नाही.
मासे नाहीत. बोटी नाही, मासे नाही. या शिंगट्या सगळ्या आणल्या नाहीत भरपूर. योगेश काय घेऊया, काय घेऊया आपण भाजायला?
बघ आता काय घ्यायचं ते.
काय घेऊया? आपल्याला एक भेटला ना, एक जरी भेटला ना मासा तरी भरपूर आहे.
तांबोशी, तांबोशी बरी वाटेल ना. लास्ट टाइम आपण तांबोशी केली होती.
तांबोशी भारी वाटेल पण
लास्ट टाइम आपण तांबोशी भाजले होते.
नको, बांगडा नको आहे. घे कसं आहे तांबोशी? तांबोशी कशी आहे? कशी आहे? कशी आहे?
1000.
दोन जोडी 1000 रुपये.
आजी 850 कर काप. एक पण पैसा नाही, 850 काप, 850 काप. तुम्ही कशाला सांगताय तिला काय हो?
शिंगट्या शिंगट्या
चिमणे मागवलं.
काय पैसे काय तुम्हाला माहिती ना किती पैसे असतात ते इथे तिथं सांगायला.
त्यांना घ्यायचं, आपण नको मध्ये जाऊया, त्यांच्यात घेत असले तर उगाच.
आम्ही काय बाहेर
घेतलं नाही त्या 850ला दोन घेतलं नाही. चांगल्या आहेत तांबोशा, नाही म्हटलं तरी किलो किलोच्या आहेत. फिंगर मार्क आहे, लाशी बोलतात, लाशी.
होय.
माकडू देव.
हा माकला नको आहेत.
माकडं मस्त.
घेतलात त्या
हो घेतले, ते घेतले आम्ही.
दोन्ही घेतलात ना?
हे घेतले ते दोन्ही आहेत त्याच्याकडे अजून आहेत ना अजून.
अच्छा. हा होय होय आहेत, बघितले.
नाही दुसरे आतमध्ये आहेत.
हा ताज्या ताज्या दिसतात लगेच.
एकदम पातळ ह्या होते ना, नाही भात जरा तेल जास्त असला की होते बरं.
काय घे कोळंबी आहेत काय?
होय, ही 200ची, ही 100ची.
कशी आहेत ती? किलो कशी आहेत?
किलो ती 500 रुपये.
500 रुपये.
होय, ही साईज
दाखव साईज, दाखव कोळंबीची. 500 रुपये कोळंबी किलो म्हणजे.
ही बघ, एवढीच आहे आणि मोप पण नाही.
ते 500 रुपये किलो आहेत. ही बांदोशी आहे ना, ही 200 रुपये बोलते. केवढी मोठी आहे ना रे, चांगली साईज आहे, चांगली साईज आहे.
मोठी मोठी
ही जमून दे.
200ला ती स्वस्त अशी आहे.
छे, सस्ता नाही ती. तर भाव आपला आलाय मराठे प्रथमेश, माझा क्लासमेट होता 10वीपर्यंत. मासे न्यायला आलायस?
होय, मासे न्यायला.
काय घेतोय? मासेच नाहीत पण यावेळी काय चांगले आहेत पण कमी आहेत ते.
मासे चांगले एवढे फ्रेश मासे नाहीत एवढे चांगले ताजे.
हां कमी आहेत. आम्ही पण आलो असं फिरत फिरत.
एका घेऊ काढू.
काय म्हणतो बाकी?
बाकी मजेत चाललंय मस्त.
मॅच बीच खेळायला गेलास की नाही?
आज आहे आता 10 वाजता.
काय काय ही तांबोशी आपण घेतली आहे बघा, आपल्याला 250 रुपयाला करून दिलं नाही चांगले. आणि आता ही आपण घरी जाऊन भाजायची आहे मस्तपैकी फॉईल पेपरमध्ये. फ्राय नाही करणार म्हणून अक्की घेतले, फ्राय करायची कापून घेतले तुझ्याकडनं. ए भाई इकडे ना झाले पैसे तरी काढी.
पिशवी लोक आहे.
हे घे. ए तू तरी काय आठवण ठेवशील माझी पुढच्या वेळी येईन तेव्हा दे कमी करून.
हे हा कुठचा मासा होता हा?
कुंभारू,
कुंभारून होतो.
कुंभारूच ना तो. चर्चा, हा चर्चा बरोबर.
चर्चा घ्यायचा.
छे चर्चा नाही लागत बरोबर. 100ला करून दे सगळे, चल सगळे दे, काढू नकोस त्यातले.
ऐकलं वायरमॅन बघा का बोलतात ते.
बाहेर हा ओळखीचा आहे तुझ्या ना, मग दे.
वरती जा तुम्ही असो ना, तुमचे ते सर्व तुम्हाला दिले 200ला
तो माझा मित्र आहे, दे मग.
हा देऊन टाक, देऊन टाक त्याला
दे दे चल.
दिले दिले.
100ला.
मारेन आणि पैसे कमी घेता आमचे. जरा भवानीसाठी असा नाही ते.
सांग आधी किती होते मला, आधी भवानीचा विषय ना, तू आधी सांग किती होतं मला बघू दे.
जरा हे सर्व 200ला दिले हे बघा चालू.
छे नाही नाही, मग ते किलोभर नाही मी घेईन, मग ते किलोभर नाही घेईन मी.
मग हे किलो भर घेवा ते
एवढे नको आहेत मला, एवढे नको आहेत गे.
मग घेऊनच ना 1
किती 100 रुपये.
ते 300 रुपये 350 रुपये म्हणते.
किलो. हा 400 त्यांना मग 350 आम्ही मोठे देतो.
देऊन टाक एवढे
मग दे ना,
अरे दिले हे
100ला त्याला
दे 100चे
सगळे.
मित्र तसे माझो.
दे चल.
तू आईला
टीव्हीवर दिसणार असं दे बा इकडे.
व दिस बाबा नुका टीव्ही काय आमचे
नाही नाही गाडी दे, पण ते दे सगळे जमून. चल आता घेतोय ना.
नाही 200 मी पण तुला माहित आहे
अगे दे बाय, 200चे नाही हो, आधी सांगतोय मी.
100चे घेत.
100चे किती लावलं ते?
हा देऊन टाक त्याला 100ला. काय ते
जर चल चालू का भुमानीला मोरू असे बाई मोरू
हा नको मोडूस अकेडे
आणि ते शंकटे पण घे.
रोज नेता तर मी नाही
ते नको, तू ते हे दे अजून टाक दोन त्याच्यावर. अगे बाई टाक, एवढं तुझ्याकडनं नेतोय ना आता.
नाही भाभी दादा नाही होय माझ्याकडनं नाही बेस मंत्र आमचे मित्र मोरता मी असे राहणार नाही.
आणि तिकडं पुढं पण आहे त्या बाई, हिच्याकडं पण आहे मध्ये मोड.
बस बस, धन्यवाद.
काय मावरा होऊन जाईल आम्ही तुम्हीच राहणार.
काय आता बोलणार, जाऊ दे. हे बघ इथे याच्यात पैसे किती गेले माझे बघ, काय बोलणार मग, दे आता.
हो, 250 रुपये घेतला म्हणजे 250 रुपये घेतला.
काय बोलणार तुला, काय सांगू आता सांग मग.
मासेच नाही ना समुद्रात मिळत.
हे धर जरा.
नको, 100ला दिले.
होय होय, 100ला दिले. केव्हा आलात ना तुम्ही तर ह्या आजीकडनं घेऊन जावा सुकी मच्छी.
ये वायरमन बघा.
जर इकडे आलात ना तुम्ही तर नक्की घेऊन जा, चांगले आहेत मासे ते.
काय नाही दे नको आम्हा.
हे घे पैसे, चल. त्याकडून आहे ना आपण बोंबील पण घेतलेत, कारण मी राहतो ना तर त्या काकी मला म्हणत होत्या की बोंबील घेऊन ये गावाकडून गेलास तर, तर त्यांच्यासाठी आपण बोंबील घेतलेत. चल चला रे, डन, thanks हा भावा.
हा हा, ओके, धन्यवाद.
ह्याच्या ओळखीने आपल्याला जरा कमी करून दिलं नाही आहेत. <laughs> मी किती मासे मारले तू बघितले नसतील ना, एवढे साफ केले, कळलं काय?
हा,
हां,
हे खोल अशी करतात.
हे आता खवलं काढतोय, नाहीतर ते मग खाताना प्रॉब्लेम होतो. हां, आता आपल्याकडे ते खवलं काढायला दुसरं असतं माहिती आहे ना योगेश, ते नाही
हा,
ते खवलं
आपल्याकडे. करवती, हा करवतीसारखं असतं. मग ते आता कोयतीच्या टोकेन काढू शकता तुम्ही, बघून ठेवा. हिला काय आपल्याला फक्त काटे बाजूला जरा, अर्धा किलोची आहे, जास्त आहे.
ते अर्धा किलोचं असेल ना?
तशी बरी दिला, 250 रुपयाला आपण घेऊन आलोय. ठीक आहे.
मोठी खोल आहे रे, मोठी खोल आहे.
काय खवलं मोठीच असेल, तांबूशीच मोठी. आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण आता थेट भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.